परडे आमच्याकडे येईल, ही कार्यक्रम आम्ही करीन, आमच्या स्वप्नात ही आलं नव्हतं.
आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं. किती दिवस परडी घरात होती, म्हणजे लक्ष <coughs> म्हणजे असं कोण मनावर घेत नव्हतं, कोणीही असू द्या मनावर घेत नव्हतं, ते जुती असू द्या किंवा मी असू द्या, म्हणजे असं नुसतं जाऊया आज जाऊया उद्या जाऊया आज जाऊया उद्या जाऊया, पण ठाम निर्णय घेऊन शना बाबा उद्याशाला जाऊयाच आणि परडी घेऊन येऊया असं काय झालंच नाही. ज्यावेळेस दादूवर खरंच ती वेळ आली तेव्हा मग सगळ्यांचं ना घाम यायचा, घाम आला की दमायचं, दमलं की मग म्हणायचं पाणी आणणार रे बाबांनो, पाणी तेवढं द्या ना का अन्न नसं पण पाणी माणसाला पाहिजे आहे, पाणी प्यायचं त्या पाण्यानं पाण्यानं
नाही, आज सगळ्यांनाच कष्ट लागले बा. हे जरी म्हणत असले मी केलं तर माझा बी एवढा वाटा नाही, कारण आपलं वरलं जे बारकं तुकडं होतं त्यात कडवाळ तसंच आपण ठेवलेलं ते सडून गेलं. आम्ही ते रोटरल्या पूर्ण दाताळ्याने सगळे ते धनुरं फिनुरं काड्या चिपाड्या गोळा करून दोघांनी लेकरांनी नेऊन टाकली. कामात सगळ्यांनीच केले, ते सगळीच ताटून गेली ती. पण कसा आहे, दररोजचा दिवस नाही हो, एका दिवशी नेट लागतंय, रोज नाही.
रोज नाही.
आता ते आबजलं आम्हाला 3 दिवस काम केलं तर ती काही काळजी नव्हती, पण आपल्या पुढं दुसरी काम आहे ती, त्यामुळे ती एका दिवसात करणं महत्वाचं होतं.
आता उद्याच्याला बघा मेन काय करायचं आहे, तर उद्याच्याला जी आपल्या दारात म्हणजे दगड ही आहे ती उटी आहे त्या ती सगळं काय ह्यानी म्हणते ते सफाई करायची आणि दारात मंडप द्यायचा आहे, त्यामुळं दारात म्हणजे ती झाड आहे ती थोडंफार हा
झाड कडेपत्त्याचं एकच आहे, त्याचं ठापं खाली आहे तर ती उद्याला तोडायचं.
ठाप तोडायचं. तर
एक एक काम करायचं म्हणलं तरी आपल्याला एक एक दिवस जातोय. आणि कसं आहे तुम्हाला मी ह्याच्या आधी बी म्हणलंय, ह्यातला अनुभव असला म्हणजे माणूस कसा आहे 4-5 तासात ती करून टाकतो. आपल्याला कसं आहे अनुभव नाही, ही एखादी वस्तू इथं गावती का तिथं गावती ह्या हिशोबात आपण नुसतं फिरणार आहे आणि फिरावंच लागणार आहे.
फिरल्याशिवाय कळत नाही आपल्याला, विचारल्याशिवाय काय समजत नाही, विचारूनच काय असेल ते आपण करतोय, मनानंतर कुठं थोडी न करतोय या.
आणि त्यातनं आम्ही तुम्हाला सांगितलं की बाबा आपण जी परडीचा कार्यक्रम करणार आहे ती होमाचा घेतलाय. आता ही कितपत योग्य आहे कितपत नाही हे काय माहीत नाही बघा. मी मागल्या व्हिडिओमध्ये बी सांगितलं होतं, मला कमेंट करून सांगा की कार्यक्रम हा केलेला चांगला का आपला साधा केलेला चांगला, जेणेकरून ह्या बघा 4 पैसे गेलं तरी जाऊ द्या, भला आपल्याकडे भांडवल नाही पहिल्यापासूनच म्हणतोय, कर्ज काढा येईल करा येईल, पण एकदाच केलेलं ती कसं आहे महत्वाचं आहे. आणि जर त्यात कुठं जरी कमतर राहिली काय तर चुकारपणा केला की ते डबल डबल करणं ते आपल्यानं पेलत नाही.
काय होतंय ते चांगल्या करताच होतं काय. आणि ती होमाचा ते काय काय म्हणते ते जे आपल्या मागं जे काय वाईट म्हणजे आपलं काय जे वाईट होतंय ती सगळं काय आपल्या मागं काय वाईट शक्ती असू द्या किंवा आपलं काय आता बरेचसेच म्हणते ते असं तसं जे काय वाईट असतं ते सगळं काय त्या होमात नष्ट होऊन जातंय.
आता जे करायला लावलंय, जे गुरु होणार आहे ते त्यांना माहिती, त्यांनी काय आपल्याला एवढं फोडून सांगितलं नाही, पण ती म्हणली जर घरामागं काय काळ असेल तर आपण या पद्धतीतनं करू, ती चांगला मार्ग आहे.
मग त्यांनी बरीचशी चिठ्ठी लिहून दिली, त्यात गजरच आहे ते 3-4 डझन असं, म्हणजे बरेच आहे ते फुलं 2-3 किलो आहे ते, परत हार आहेत, तूर आहेत, काय काय ते बरंचच आहे.
फुलं ही
आता कारण ती लिस्ट पूर्ण माझ्यापाशी नाही तुम्हाला मी सांगायला, पण ते करायचं आहे आपल्याला. तरी दादा हो, तुम्ही जे कोण आपलं व्हिडिओ बघत असाल त्यांनी आपल्याला त्यातली थोडीशी माहिती द्या. माहिती म्हणजे ही कार्यक्रम कसा असतो कसा नाही जरा थोडंफार सविस्तर सांगितलं म्हणजे आमच्या मनाला पण समाधान वाटतंय. आणि कार्यक्रम सगळे ज्या जसं परडी आणायच्या अगोदर आम्ही जायचं म्हणून सांगितल्यावर बरेच जणांनी आम्हाला कमेंट करून सांगितलं असं करा तसं करा तसं.
फोन करून सुद्धा आम्हाला सांगितलंय.
<clears throat> आम्ही एक तुम्हाला विचारतोय म्हणल्यावर तुम्ही त्यातलं आम्हाला मार्गदर्शन करावं हीच आमची इच्छा आहे, बाकीची अपेक्षा काय नाही. शेवटी कसं आहे, आज ना उद्या त्यातनं आपण जाणार आहे, करायचं ती करावं लागणार आहे. पण कसं असतं सगळ्याच्या विचारानं जरी एखादं कुठं जरी आपलं गोष्ट हुकत असली तर आपल्याला त्यांना म्हणता येतंय ना की बाबा अमुक अमक्यानं आपल्याला असं असं म्हणलंय, ती व्यक्ती असं करते, तर मग तुम्ही अशा पद्धतीनं करा. गावाकडलं म्हणल्यावर कसं असतं, साधं भोळं हो,
सगळं साधं.
एकदम साधं, संगीतमधलं काय नाही, साधं सिंपल. मग ह्यातच काय गोष्टी राहते त्या, काय गोष्टी होऊन जाते त्या. आम्ही तर प्रयत्न करणार आहे कुठली गोष्टी किंवा कुठली कसं रावणी काय असेल ते हो.
नाही काय राहत माझे काय सगळं काय असेल ते लिहून घेतलं एका वहीच्या पानावर की बाबा आपण जरी गेलो आपल्या नाही लक्षात राहिलं तर ती वहीचं पान न्यायचं आणि जे काय आहे ती म्हणजे जसं लिहिलंय त्या पद्धतीत आपण सगळं काय असेल ती बाजार आणायचा. म्हणजे घोळ पण होत नाही, राहत पण नाही, काय नाही. आणि त्यात एक जुतीने मला सांगितलं त्यात एक शाल पण आहे. मग मगाशी मी ह्यांना म्हणलं अहो नवी शाल आपल्या घरात आहे, मग कशाला आणायचं? मग ह्यांनी म्हणलं अगं नवी शाल हाय बरोबर आहे घरात आहे, पण जी आणाय सांगितलंय ते आणावंच लागणार आहे आपल्याला, दुकानातनं आणूया तीच चांगलं आहे, घरात हाय म्हणून सुद्धा ठेवणं काही योग्य वाटत नाही.
अहो ती शाल बी आपल्याला बरं का स्वामींसंग आलेली, मग ते आपल्या स्वामींची आठवण म्हणून आपण ती आपल्या उपयोगाला येईल, वापरता येईल ती वापरायची ना. कशी का ना देवाच्या दयेनं नवी असो जुनी असो जशी आपल्याला आलेली. आपण हे कार्यक्रमाला त्यांना लागते आणू दुसरी 200-400ची
आणू बाई आणू आणू.
आठवणी असते तेव्हा आठवणी जपाय पाहिजे ते.
खरं ते काय केलंय बरं का ह्यांनी, त्या सोलापूरच्या ताईंनी जी साडी जी शाल दिलती स्वामींसंग आपल्याला, ती म्हणजे <clears throat> ह्यांनी काय केलं एकदम जपून, मला म्हणलं तर जपून ठेवू, कारण की ही अनमोल आहे, त्यामुळं ही जपून जिथपर्यंत ठेवल तिथपर्यंत आपल्यासाठी चांगला आहे, की एक आपल्याला चांगला देवाचा आशीर्वाद देवासंग आलेला आहे, त्यामुळे याला नीट जपून ठेव. म्हणून मी पण बघा ती जपून ठेवलंय. फक्त मला काय म्हणायचं होतं,
कसं असतंय, माणूस आहेर करायचं झाला तर हाफ असू दे किंवा फुल असू दे, हाफ म्हणलं तर साडी, टावेल, टोपी, बागायतदार, म्हणजे टावेल टोपी किंवा काही लोक बागायतदार देते टावेलच्या ऐवजी, झाला हा हाफ आहेर.
हा
पण त्या ताईने आपल्याला स्वामींसंग शाल पाठवली, म्हणजे खरंच ती स्वामीचा आशीर्वादच म्हणायचं ना आपण ती आपल्या उपयोगाला येईल तेव्हा आपल्या आपण वापरायची किंवा जपून ठेवायची.
जपून ठेवायचं.
आणि आमची तर इच्छा आहे, तर आम्ही इथं देव्हारा घेतलाय, आता काही दिवसांना आम्ही थोडंसं यात बदल करणार आहे. मग आपण ती स्वामींची मोठी मूर्ती आणणार आहे, ती झाडाचं डेकोरेशन वगैरे आणणार आहे, मग त्यावेळेस ती शाल आपल्याला उपयोगी येणारच आहे का नाही येणार?
येणार आहे.
असं कुठं तर आठवणी किंवा आपले जे स्वप्न आहे ते ते आपण टप्प्याटप्प्यानं. आता ह्यातलं खरं तुम्हाला सांगतो की ही परडे आमच्याकडे येईल, ही कार्यक्रम आम्ही करीन, आमच्या स्वप्नात ही आलं नव्हतं.
आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं. किती दिवस परडे घरात होते, म्हणजे लक्ष <coughs> म्हणजे असं कोण मनावर घेत नव्हतं, कोणीही असू द्या मनावर घेत नव्हतं. ते जुती असू द्या किंवा मी असू द्या, म्हणजे असं नुसतं जाऊया आज जाऊया उद्या जाऊया आज जाऊया उद्या जाऊया, पण ठाम निर्णय घेऊन शना बाबा उद्याशाला जाऊयाच आणि परडी घेऊन येऊया असं काय झालंच नाही. ज्यावेळेस दादूवर खरंच ती वेळ आली तेव्हा मग सगळ्यांचं डोळं उघडलं, तेव्हा आम्ही सगळी गेलो. आणि कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळेस पळतं का नाही त्यावेळेस माणूस पळतं, पळल्याशिवाय माणूस पळत नाही. कसं आहे, अंधश्रद्धा किंवा ही देव नाही ही अशी जी काय आहे ती असं विश्वास ठेवत नाही ती आजकालच्या दुनियेत खरं कोणाचा विश्वास ठेवत नाही. पण आजकालच्या दुनियेत खरं देवाचा आशीर्वाद, देवाची साथ,
सगळ्यात जास्त मोठा म्हणलं तर आधार देवाचाच आहे हो.
हा
कारण कसं आहे आता ते मी सांगून येईन तुम्ही ऐकून येईन. मस्त आता भाकणुकी आम्ही दररोजच बघतोय, प्रत्येक ठिकाणच्या बाळूमामाच्या बघतोय किंवा अंबाबाईच्या कार्यक्रमाच्या बघतोय. जायचं तर प्रत्येकाला एक दिवशी जाय,
जायचं प्रत्येकालाच आहे की ह्या धर्तीवर जे कोण आलंय त्याला एक ना एक दिवस जायचंच आहे. जन्माला आलंय म्हणल्यावर त्याला मृत्यू ही आहेच, पण त्याला पण वेळ टायमिंग काय ना काय आहेच का नाही का, कधी पण यायचं आणि कधी पण जायचं, हे बरोबर आहे का सांगा बरं?
प्रत्येकाची वेळ येणार आहे.
हा.